तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सुयोग तुपे.
गाव तुमचं?
गाव गोवेश्वर.
बैलाचं नाव काय आहे आपल्या?
बैलाचं नाव राजा 7/12.
होय. आणि गाडी कोणत्या आहे तुम्ही नोंदवताय शर्यतीला?
आता आम्ही देवान दुशांत जाधव, संदीप सुरेश ढोणे आणि प्रज्वल जाधव गोळेश्वर या नावानं आमची गाडी नोंदवली जाते आत्तापर्यंत.
हां, नोंदवली जाते का?
कल्याण.
मग आता बैलाला खायचं रुटीन कसं असतंय बैलाचं?
खायचं रतीब आत्ता डाळ चालू आहे आणि शेंगदाण्याची पेंड बी चालू आहे.
रतीब काय काय चालू आहे का?
हां, सकाळी आणि संध्याकाळी.
संध्याकाळी. आणि मुंबईला कुठं असतोय बैल?
मुंबईला आमच्या दुशांत जाधव नानांकडे असतो, कल्याणमध्ये.
कल्याण.
हां.
हो, त्यांच्याकडे असतो दुशांत जाधव नानांकडे.
आणि तुम्हाला समजा एखादी शर्यत तुम्ही स्वतः चालवताय का बैलगाडी?
आम्ही आता ड्रायव्हर असतो आमचं. हा, आमचं नियोजन एक गणेश जाधव म्हणून इथला गोवेश्वरचा आहे, तो आपला घरातलाच माणूस आहे, तो एक नियोजन चांगलं करतो.
ड्रायव्हर असतो का? हां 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 हां. होय. मग तुम्हाला कसा एक्सपिरियन्स, तुम्ही कधी चालवली का स्वतः?
स्वतः आम्ही
आम्ही नाही चालवत,
ना?
स्वतः
आम्ही चालवत नाही,
नाही का?
नाही चालवत
हां हां.
ड्रायव्हरच आम्ही शक्यतो बसवतो.
होय का? हां हां हां.
शक्यतो. ज्या वेळेला आम्ही इथं ह्याला व्यायाम मग आम्ही स्वतः चालवतो.
व्यायाम करायचा असला तर मग आम्ही स्वतः बसतो. छकड्याला चालवायचा असला तर, छकड्याला चालवायचा असला तरच आपला मोकळा व्यायाम म्हणजे काय, फेरं बिरं पाऊस चालू असला, फेरं बिरं द्यायचं असलं, फेरं नसलं द्यायचं तर चिखल असलं तर आपल्या छकड्याला झोपायचं आणि चालवायचं आपला.
व्यायाम म्हणजे काय असते तिथं? हां हां. व्यायाम म्हणजे हां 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 हां. होय.
मग 1, 2, 3 किलोमीटर आम्ही चालवतो.
चालवताय का?
हो.
एखादा तुम्ही बैलगाडी जेव्हा शर्यत चालू असतो तेव्हा एखादा प्रसंग असा घडलाय का, म्हणजे बाबा सांगू शकताय का?
हा प्रसंग आम्हाला भरपूर अडचणी आल्या.
हां
प्रसंग आम्ही प्रसंगाला हे करत आम्ही आत्तापर्यंत इथपर्यंत आलो.
हां. म्हणजे एखादा सांगू शकतोस का तू बाबा लक्षात राहण्यासारखा आहे वेळ?
आत्तापर्यंत आमच्या लक्षात राहण्यासारखा असा प्रसंग म्हणजे एकदा आम्ही गोवेश्वरला चालवायला निघालेलो, त्यावेळेला कोंड आमच्या गाडीत घसरून पडलेला.
हां हां हां. होय
त्यावेळेला आमच्यावर खूप प्रसंग आलेला.
होय.
त्या पण प्रसंगाला
सगळ्यात मोठा.
सगळ्यात मोठा होता का? हां.
आम्ही मात करत इथपर्यंत आत्तापर्यंत आलो.
होय.
आणि जेवढं काय आहे ते आमचं आत्तापर्यंत नाव बैलामुळंच आहे.
बैलामुळे का?
हो.
तुम्हाला ह्या क्षेत्रात येण्याची आवड कशी लागली म्हणजे?
या क्षेत्रात येण्याची आवड म्हणजे आमचे बापू होते, जे आजोबा मोहन आत्माराम जाधव बापू, त्यांनी आम्हाला हा नाद लावला आणि त्यांनीच आम्हाला शिकवलं की कासरं बांधण्यापासून सगळं त्यांनीच आम्हाला शिकवलं.
आजोबा काय? हां हां हां. होय होय. किती वर्ष झाले तरी तुमच्याकडं?
त्यांचा आम्हाला खूप सपोर्ट आहे.
होय.
त्यांच्यानंतर दुशांत जाधव नाना, त्यांचा पण खूप सपोर्ट आहे आम्हाला.
हां. होय.
हो.
किती वर्ष झाले तुम्ही म्हणजे तुमच्या घरात नाही तर पिढीन चालतंय का कसं काय मग?
आत्तापर्यंत पिढ्यानपिढ्या 3 पिढ्या झाल्या यातच.
होय.
हो.
धन्यवाद साहेब माहिती दिल्या.